Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
नदीच्या पुरात वाहून जाणाऱ्या मुलाला वाचवले. नदीकाठावर खेळताना पाय घसरल्याने बोर्डी नदीच्या पुरात वाहून जात होता मुलगा. khamgaon तालुक्यात काल दुपारी मुसळधार पाऊस पडला. यामुळे khamgaon शहराला लागून असलेल्या बोर्डी नदीला पूर आला. यावेळी त्या ठिकाणी याच भागातील रहिवासी असलेले जाकीरभाई मुर्गीवाले यांचा मुलगा साजिद वय वर्षे 7 हा नदीच्या काठावर खेळत असताना त्याचा पाय घसरला व तो पुरात वाहून जात होता. यावेळी नागरिकांनी साजिद पुरात वाहून जात आहे अशी आरडाओरड केली. दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असलेले इमाम पैलवान यांनी मोठे धाडस करीत नाल्याच्या पुरात उडी मारली आणि साजिदला पुरातून बाहेर काढून त्याचे प्राण वाचवले. इमाम पैलवान यांच्या धाडसी कामगिरीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
यांनी उडी मारून त्या मुलाला वाचवले आहे. समाजनिष्ठासाठी बळीराम वानखडे, khamgaon, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.